करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये गुप्तधन मिळवण्यासाठी धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. घरामध्ये खड्डा करून धार्मिक विधी करण्यात आल्याने हा नरबळीचा प्रयत्न होता का, अशी चर्चा रंगली आहे. शरद माने यांच्या घरामध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार सुरू होता. हा संपूर्ण प्रकार कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला आहे. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. राधानगरी पोलिसात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराडचा मांत्रिक चंद्रकांत धुमाळसह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा नरबळी आणि जादूटोणा कायद्यान्वये दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न सुरू होता का, या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.